भगवद्गीतेत अनेक ठिकाणी असे विचार मांडले आहेत जे जीवनातील नाती टिकवण्यासाठी आणि त्यांना अधिक सुदृढ करण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यातील एक महत्त्वाचा संदेश म्हणजे स्वधर्मे स्थित राहणे आणि आसक्ती टाळून कर्तव्य पार पाडणे. जेव्हा आपण आपल्या नात्यांमध्ये केवळ अपेक्षा किंवा स्वार्थावर आधारित वर्तन न करता कर्तव्य आणि प्रामाणिकपणावर आधारलेले वागतो, तेव्हा त्या नात्यांची पायाभरणी मजबूत होते. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की प्रत्येकाने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावे, त्यातूनच संतुलन आणि स्थैर्य निर्माण होते. नातेसंबंधांमध्ये बहुतेक समस्या तेव्हा निर्माण होतात जेव्हा आपण फक्त आपली अपेक्षा पूर्ण व्हावी म्हणून आग्रह धरतो आणि समोरच्याच्या भावनांचा विचार करत नाही. भगवद्गीतेत फलाची आसक्ती टाळा हा जो सल्ला दिला आहे तो इथे खूप उपयोगी ठरतो. म्हणजेच आपण नातेसंबंधात मनापासून प्रयत्न करायचे, पण त्यातून मिळणाऱ्या परिणामावर जबरदस्ती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा नाही. यामुळे अनावश्यक राग, तक्रार किंवा निराशा कमी होते आणि विश्वास टिकून राहतो. तसेच गीतेत समत्व भाव राखण्याचा उपदेश आहे. नात्यांमध्ये कधी मतभेद होतात, कधी गैरसमज निर्माण होतात, परंतु आपण शांतपणे आणि संयमाने त्या परिस्थितीला सामोरे गेलोच तर ते मतभेद आपोआप मिटतात. समत्व भाव म्हणजेच राग, ईर्ष्या, अहंकार यापेक्षा करुणा, सहनशीलता आणि समजुतीने वागणे हे गुण नाती टिकवण्यास मदत करतात. शेवटी गीतेतील संदेशच असा आहे की नात्यांमध्ये आपली भूमिका एक कर्तव्यनिष्ठ व्यक्तीची असावी, स्वार्थी व्यक्तीची नाही. आपण जर समोरच्याला त्यांच्या चांगल्या वाईट दोन्ही अवस्थेत साथ दिली, तर त्याच्या भावनांचा मान राखला आणि स्वतःच्या भावना संतुलित ठेवल्या तर कोणतेही नाते दीर्घकाळ टिकू शकते. अशा प्रकारे भगवद्गीतेचा हा संदेश आजच्या काळातही नाती सांभाळण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी तेवढाच उपयुक्त आहे.